नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. पुणे मोशी बाजार समिती आहे, कांदा आहे लोकल. तर आवक चारशे चौसष्ट क्विंटलची पुणे मोशी बाजार समितीमध्ये आलेली आहे. तर कमीत कमी दर मिळाला इथं पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मोशी चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समि सॉरी पुणे मांजरी बाजार समिती, कांदा आहे लोकल. तर आवक ब्याण्णव क्विंटलची पुणे मांजरीमध्ये. तर पुणे मांजरीत कमीत कमी दर मिळाला आहे अकराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये क्विंटल मीडियम कांद्यांना. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय, तर चांगला भाव मिळाला आहे. तर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, कांदा लोकल, आवक फक्त सहा क्विंटलची पुणे पिंपरीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे अकराशे, तर सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये तेराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे खडकी बाजार समिती, कांदा लोकल, आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार, तर सर्वसाधारण बाराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीमध्ये आवक आहे आठ हजार आठशे बत्तीस क्विंटलची, तर कांदा आहे लोकल, आवक चांगल्या प्रमाणात, कमीत कमी दर मिळाला आहे सहाशे, सर्वसाधारण अकराशे तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.